आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी संघर्ष करून लोकशाहीची स्थापना केली. 2 वर्ष 11 महिने 18 दिवस एवढा अविरतपणे कष्ट घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली संविधान तयार केलं. पण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर स्वतःला कायदेतज्ञ समजतात आणि दुसरीकडे सर्रासपणे संविधान आणि संविधान नैतिकतेची हत्या करतात. हे आपण पक्षांतर बंदीच्या कायद्याच्या निर्णयामध्ये बघितलं. quasi judicial म्हणजे अर्धन्यायिक म्हणजे काही अधिकार त्यांना राज्यघटनेनुसार असतात, मात्र पक्षाकडून ते निवडून आलेले आहेत, त्या माध्यमातून किती दुरुपयोग केला हे आपण बघितलं. आणि शिंदे गट उघड उघड अपात्र दिसत असताना त्यात मात्र त्यांनी वेळ काढूपणा केला. आणि आता चक्क विधानसभा अध्यक्ष ते स्वतः आपल्या घरातील मंडळींसाठी मनपा निवडणुकीचा फॉर्म भरायला गेले असता तेथे जाऊन दादागिरीची भाषा करता माजी खासदार असलेल्या हरिभाऊ राठोड यांना सुरक्षा आपण का दिली म्हणून मुंबई पोलीस उपायुक्तांना दादागिरीनं फोन करतात, यांची सुरक्षा काढून टाका अशी ऑर्डर देतात. मुळात राहुल नार्वेकर तुम्ही एक ऑर्डर देणारे आहात कोण? भारतीय संविधान जर तुम्ही नीट वाचलं असतं तर अनुच्छेद 178 ते 181 मध्ये विधानसभेच्या अध्यक्षांचा अधिकार आणि पॉवर ज्या असतात त्या विधानसभेच्या मंडळापुरतं मर्यादित असतात, बाहेर त्यांना कोणताही विशेष अधिकार नसतो. हे तुम्ही विसरला आहात का? म्हणजे जे संविधान स्वीकारलं ते इंग्लंडकडून म्हणजे वेस्टमिन्स्टर मॉडेलकडून आपण स्वीकारलंय, ते अध्यक्ष झाल्यावरती पक्षाचा राजीनामा देतो आणि मग काम करतो. अशा पद्धतीने काम करणे म्हणजे संविधान नैतिकता असते, ती तुम्ही पाळली का? पण सत्तेचा अहंकार एवढा तुमच्याकडे आला आहे. आणि पुढे बघितलं तर विधिमंडळ कोणत्या अधिकारात कार्यपालिकेच्याच म्हणजे पोलिसांना आदेशच देऊ शकत नाही. हे घटनेमधील शक्तीच्या विभाजनाचं तत्व आहे. आणि राहिला पुढचा प्रश्न, एखाद्या व्यक्तीची सुरक्षा काढण्याचा राहुल नार्वेकर तुम्हाला कोणता अधिकार आहे? तुमच्या माहितीसाठी सांगतो, तो संपूर्ण राज्याची सुरक्षा बघणाऱ्या गृहमंत्र्यांना सुद्धा अधिकार नाहीये. तर सुरक्षा कमिटी जी असते त्या सुरक्षा कमिटीला अधिकार असतो कुणाला किती सुरक्षा द्यायची, कुणाला सुरक्षा नाही द्यायची. पण ज्या पक्षाकडून निवडून आला आहात त्या पक्षाची चाकरी करण्यासाठी तुम्ही लोकशाहीला मारत आहात. कोणता काय तुम्हाला कळतो? संविधान आणि संविधानवाद कळतो का? ही लोकशाहीची हत्या नाही का? आपली प्रतिक्रियावर नक्की कळवा. धन्यवाद.